Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. सोलापुरात लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम चौथ्यांदा रद्द, तारीख पे तारीख.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
शासनाची महत्त्वपूर्ण लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली. या निमित्ताने लाडक्या बहिणींना भेटण्यासाठी सरकार प्रत्येक जिल्ह्यात जात असून सोलापुरातील मात्र त्याचे नियोजन रद्द झाले. या कार्यक्रमाअंतर्गत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांचा नियोजित दौरा रद्द झाला आहे. सोलापुरात एक किंवा दोन सप्टेंबरला मेळावा होईल असे सांगण्यात आले आहे. त्यानंतर आठ सप्टेंबर व नंतर चौदा सप्टेंबरची तारीख निश्चित करण्यात आली होती. तसेच पंचवीस सप्टेंबरची तारीखही निश्चित करण्यात आली होती, परंतु हा कार्यक्रम पुढे ढकलण्यात आला आहे. शासन सोलापूरच्या दारी आले नसल्याचे चित्र यातून दिसत आहे. लाडक्या बहिणींना भेटण्यासाठी चार वेळा नियोजन केले, तेही रद्द झाले. एकंदरीत सोलापूरच्या लाडक्या बहिणींना भेटण्यासाठी तारीख पे तारीख असाच प्रकार शासनाकडून दिसत आहे. सोलापुरात शनिवारी दिवसभर झाला पाच पूर्णांक दोन मिलीमीटर इतका पाऊस. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते Solapur विमानतळाचे गुरुवारी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे होणार उद्घाटन. पालखी महामार्गाच्या सोयी सुविधांबद्दल केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या हस्ते सन्मान. राज ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरे आज मनसे केसरी या कार्यक्रमासाठी मंगळवेढ्यात येणार. प्रतापगडाचा रणसंग्राम हा जगातील अद्वितीय पराक्रम, अयोध्येचे कोषाध्यक्ष स्वामी गोविंददेव गिरी यांचे प्रतिपादन.
जिथे संपदेला असे थोर मान, जणू वैभवाचे सजे शिल्प छान.
सुवर्णाची या ग्राहका नम्र राहे, असे सर्व भूमंडळी एक आहे.
असे सर्व भूमंडळी एक आहे.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
महाविकास आघाडीच्या जागा वाटपाची प्रक्रिया दहा दिवसात संपेल, त्यानंतर उमेदवार निश्चित करणार, शरद पवार यांचे वक्तव्य. माजी राज्यपाल सत्यपाल मलिक आज उद्धव ठाकरेंची भेट घेणार. महाविकास आघाडीत ज्याच्या जास्त जागा त्याचा मुख्यमंत्री असं कुठलंही सूत्र नाही, संजय राऊत यांची माहिती. राज्याच्या विविध भागात जोरदार पावसाची शक्यता, हवामान विभागाची माहिती. मनोज जरांगेंच्या उपोषणाचा आज सहावा दिवस, जालन्यासह पुणे जिल्ह्यात बंदची हाक. अंबेजोगाई लातूर रोडवर नांदगाव पाटीजवळ पावसामुळे वाहनांचा अंदाज न आल्याने अपघात, स्विफ्ट आणि कंटेनरची धडक, चौघांचा मृत्यू. नांदेडमध्ये मराठा समाज आक्रमक, तेवीस तारखेला नांदेड जिल्हा बंदची हाक. अमित शहा दोन दिवस Maharashtra दौऱ्यावर, दोन तासात घेणार मराठवाड्यातील सेहेचाळीस विधानसभा जागांचा आढावा. गणेशोत्सव मिरवणुकीत सांगलीत ध्वनी प्रदूषण, लेझर प्रकरणी एकशे सत्तेचाळीस मंडळांवर कारवाई.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
मी राष्ट्रवादी कधीही सोडली नव्हती, भाजपात घ्या असं म्हटलं नव्हतं, एकनाथ खडसेंचा दावा. राष्ट्रवादी पक्षाचे घड्याळ चिन्ह आगामी निवडणुकीपूर्वी गोठवावे, सुप्रिया सुळे यांनी सर्वोच्च न्यायालयाकडे केली मागणी. शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी तीस सप्टेंबर रोजी सांगलीमध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने मोर्चा. लालबाग राजाच्या दागिन्यांच्या लिलावातून मंडळास दोन कोटी पस्तीस लाख अठरा हजार रुपये प्राप्त. आम आदमी पार्टीच्या नेत्या आतिशी यांनी शनिवारी दिल्लीच्या आठव्या मुख्यमंत्री म्हणून घेतली शपथ. दिल्लीच्या सर्वात तरुण मुख्यमंत्री म्हणून त्यांची झाली नोंद.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.
कोणताही खेळाडू शासकीय सेवेच्या लाभापासून वंचित राहू नये यासाठी निकषांमध्ये आणखी मुद्द्यांची भर घालणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. तिरुपती लाडू प्रसादाकरिता तूप पुरवणाऱ्या डेअरीची तपासणी, भेसळ झाली नसल्याचा कंपनीकडून दावा. विधानसभा निवडणुकीसाठी केंद्रीय निवडणूक आयोगाची टीम तेवीस आणि चोवीस सप्टेंबर रोजी Maharashtra त येणार. आगामी विधानसभेच्या निवडणुकीत शरद पवारांवर कोणीही टीका करू नका, शिवसेनेचे नेते गुलाबराव पाटील यांचे स्पष्ट आदेश. चेन्नई येथे सुरू असलेल्या बांगलादेश विरुद्धच्या कसोटी सामन्यात भारताचा बांगलादेशवर ऐतिहासिक विजय. भारतीय क्रिकेट संघाने पहिल्या कसोटीत बांगलादेशचा दोनशे ऐंशी धावांनी केला पराभव. दोन सामन्यांच्या कसोटी मालिकेत एक शून्यने मिळवली आघाडी.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.